तालुक्यातील पास्ते येथील मराठी शाळेची स्थापना 1907 साली झाली. जवळजवळ 116 वर्ष शाळेच्या स्थापनेला झाली, परंतु या एवढ्या मोठ्या कालावधीत कधीही पास्ते गावात गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला नव्हता. जुन्या आठवणींना उजाळा या संकल्पनेतून बऱ्याच जुन्या जाणकार मंडळींबरोबर चर्चा करून आई काशा यात्रेच्या निमित्ताने जेवढी जेवढी 60 वर्षापुढे गावात माणसं होती ती सर्व माणसं त्या काळातील जो पोशाख खाकी हाफ पॅन्ट, सफेद शर्ट आणि डोक्यात टोपी करायचे, तर तोच पोशाख सर्व वयोवृद्ध माणसांनी करून यावा असं ठरलं आणि ती सर्व मंडळी तो पोशाख करून शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी शाळेत दाखल झाली. शाळेची घंटा ही मार्गदर्शक जयंत बाबूजी आव्हाड यांनी वाजवून शाळा भरवली. त्या काळातील या वयस्कर मंडळींचे शिक्षक मिस्त्री गुरुजी आणि माळी गुरुजी हे पण योगायोगाने भेटली. ते दोन्ही गुरुजी त्यांच्या सर्व परिवारासह या वयस्कर विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता आली होती. गुरुजींनी सर्व विद्यार्थ्यांची हजेरी घेतली. त्यानंतर त्यांची विचारपूस, खिशाची झाडाझडती, कुणाच्या खिशात बोर तर कुणाच्या खिशात आंबट चिंचा तर कोणाच्या खिशात गोट्या असे मिळून आल्या. कार्यक्रमाकरिता जयंत बाबूजी यांचे मार्गदर्शन आणि सर्व आर्थिक सहकार्य लाभले. कार्यक्रमाकरिता DP Awhad, Ashok Kakad, Krishnakant Awhad, Shivram Awhad, Digambar Ghuge, Ramdhan Kakad, Sopan Ghuge, Sudama Awhad, Shridhar Awhad, Karbhari Awhad, Madhav Kakad, Vasant Chakor, Waliba Kakad, Gangadhar Ugale, Balasaheb Awhad, Sampat Awhad अशी जवळजवळ 100 ते 150 मंडळी शाळेमध्ये दाखल झाली होती. या कार्यक्रमाकरिता गावचे माजी सरपंच शरद आव्हाड, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील रामा आव्हाड, वासुदेव घुगे, शिवाजी आव्हाड, राजीव आव्हाड यांनी सर्वांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे आयोजक जयंत बाबूजी आव्हाड, संकल्पना भाऊलाल पंढरीनाथ घुगे, शरद अशोक आव्हाड, रामाप्रकाश आव्हाड यांनी केली. मोठ्या उत्साहात हा उपक्रम राबवला. SN न्यूजसाठी सुजल shitole.
शोध जुन्या आठवणीच्या या संकल्पनेतून आमचे मार्गदर्शक जयंतभाऊ आव्हाड यांच्या आयोजनानुसार तसेच संकल्पना आमचे ग्रामपंचायत सदस्य मामा बाबूलाल घुगे, आमची सर्व ग्रामपंचायत टीम यांच्या संकल्पनेतून आज शोध जुन्या आठवणींचा हा कार्यक्रम पास्ते येथे पार पडला. मी सर्व ग्रामस्थांचे तसेच सर्व गुरुजींचे हार्दिक आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो.
उद्याचे काय रूपरेषा आहे?
उद्याचे रूप सालाबादाप्रमाणे आई काशा यात्रा उत्सव आमच्या गावामध्ये उद्या होतोय. सकाळीच देवीची महापूजा असणार, सायंकाळी 5 वाजता देवीची भव्य अशी मिरवणूक, सायंकाळी लोकनाट्य तमाशा, दुसऱ्या दिवशी बैलगाडा टांगा शर्यत पार पडणार आहे. याचा सर्व सिन्नर तालुक्यातील सर्व टांगा शौकीनांनी तसेच नाशिकला सर्व टांगा शौकीनांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
माझं नाव कृष्णा काशीनाथ आव्हाड, मुंबईकर. मी पास्त्याचा रहिवासी आहे आणि आज जो समारंभ जो आयोजित केला गेला, म्हणजे बाबूलाल घुगे आणि आमचे जयवंत आव्हाड आणि आणि इतर शरद आव्हाड वगैरे, अतिशय सुरेख झालेला आहे. असा कार्यक्रम मला तर वाटतं की महाराष्ट्रामध्ये अजून कुठे झालेला आहे. अशा प्रकारचे महाराष्ट्रामध्ये झालेले कार्यक्रम आणि इंडियामध्ये झालेले कार्यक्रम, हा पहिलाच कार्यक्रम मला आमच्या गावाने आयोजित केला. त्यामुळे या सर्व मंडळीचं मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद.
मी भाऊलाल पंढरीनाथ घुगे, शोध जुन्या आठवणींचा या संकल्पनेतून आई काशी यात्रेच्या निमित्तानं आज आम्ही सगळी जी जुनी जाणकार मंडळी साधारणपणे 50, 55, 60, 70, 80 वर्षापर्यंतचे जे मंडळी आहे त्यांचा आम्ही असा एक उपक्रम राबवला का जुन्या काळात ज्या पद्धतीने ते हाफचड्डीवरती सफेद शर्टावरती शाळेमध्ये जायचे, त्या शाळेचा उपक्रम आज आपण आज जिवंत देखावा उभा करावा असे मी मनोमन ही कामना आमचे मार्गदर्शक आमचे कायम या कार्यक्रमाला ज्यांनी सहकार्य केलं असे जयंत शेठ बाबूजी आव्हाड यांना मी ती कार्यक्रमाची संकल्पना त्यांच्या पुढे मांडली. त्यांनी एका मिनिटात होकार दिला आणि तो ते मला सांगितलं की तू त्या कार्यक्रमाला 100% लाग, मी तुझ्या पाठीमागे 100% उभा आहे. सर्व प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रत्येक घरापर्यंत जाऊन त्यांना तयार करून आजचा हा कार्यक्रम आम्ही तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, राज्यात कुठं झाला नसेल आम्ही आज हा घडून आणला. या घडून येण्याला ही सर्व विद्यार्थी जे आमच्या गावची बुजुर्ग पिढी आहे हे सर्व कारणीभूत आहे, ते या कार्यक्रमाला आले. या आयोजकांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काशाई यात्रेच्या निमित्ताने न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम पास्ते गावामध्ये पार पडला. या कार्यक्रमाची संकल्पना माझे मित्र भाऊलाल घुगे आणि त्यांची सर्व टीम, त्यामध्ये सरपंच शरद आव्हाड असतील आणि त्यांचे ग्रामपंचायत सदस्य असतील, यांनी ही कल्पना मांडली आणि आज त्या कार्यक्रमाला मूर्त स्वरूप दिलं. या गावातील जवळपास 150 वयोवृद्ध व्यक्ती ज्यांचं वय साधारणपणे 60-70च्या पुढे असेल, एक सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ज्यांचं वय 88 वर्ष होतं, असे सगळेचे सगळे वयोवृद्ध माणसं शालेय पोशाखात या ठिकाणी आले, हाफचड्ड्या घालून आले. त्यांनी शाळेचा उपक्रम अगदी शाळेत ज्याप्रमाणे घंटी वाजवून वर्ग सुरू होतो आणि प्रार्थना होते, या सर्व गोष्टींचा आनंद त्यांनी घेतला. शेवटी लेझिम झाली, नाश्त्याचा उपक्रम झाला. वेगवेगळ्या गोष्टींना ज्या त्या काळातल्या ज्या गोष्टी त्यांच्या आठवणी होत्या त्या आठवणींना उजाळा देण्यात आला. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम, अतिशय वेगळ्या स्वरूपाचा कार्यक्रम, म्हणजे माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीच्या कल्पनेपलीकडचा हा कार्यक्रम माझ्याच गावातल्या युवकांच्या कल्पनेतून जो साधला गेला, आम्हाला खरोखर मनस्वी या कार्यक्रमाचा प्रचंड आनंद झालेला आहे. मी भाऊलाल घुगे, शरद आव्हाड आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनापासून धन्यवाद देतो. मुंबईवरून जे खास करून या कार्यक्रमासाठी आले त्यामध्ये कृष्णकांत आव्हाड साहेब असतील, मुंबईचे आमचे अनेक पोलीस खात्यातले वेगवेगळे कर्मचारी असतील, त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. कार्यक्रम अतिशय यशस्वी झाला, संपूर्ण गावकऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
आव्हाड. मी माझा जन्म 1959 साली झाला. त्यावेळचा माझा पोशाख हाफ चड्डी. हा कार्यक्रम आज अतिशय प्रेमाने पार पाडला. भाऊलाल घुगे, जयंत बाबू आव्हाड यांच्या संयोजकाने हा कार्यक्रम पार पाडला. त्यांचे अभिनंदन.